गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, Jain हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या तो झांकी है, मथुरा काशी बाकी है. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
प्रभू श्रीरामांचे परमभक्त हनुमान हे सेवेचे, स्वामी भक्तीचे, संस्कारशीलतेचे प्रतीक होय. याच संस्कारातून Jain इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेड आणि Jain परिवार सेवाभाव जोपासत आहे. प्रभू रामलल्ला विशेषांकाचे प्रकाशन आज ग्रामदैवत श्रीराम मंदिरात झाले. या पार्श्वभूमीवर Jain इरिगेशनचे अध्यक्ष अशोक Jain यांच्यासह सहकाऱ्यांकडून आध्यात्मिक, धार्मिक आणि सेवाभाव जोपासला जावा ही प्रभूचरणी प्रार्थना हरिभक्त परायण मंगेश महाराज जोशी यांनी व्यक्त केली. Jain इरिगेशन सिस्टीम लिमिटेड निर्मित जैन भूमिपुत्र रामलल्ला विशेषांक हनुमान जयंती दिनी प्रकाशन जळगाव शहरातील श्रीराम मंदिर येथे झाले. यावेळी कानदा कण्वाश्रमचे स्वामी अद्वैतानंद चंद्रकिरण महाराज, हरिभक्त परायण श्रीराम महाराज, Jain इरिगेशन अध्यक्ष अशोक Jain, केशव स्मृती अध्यक्ष भरत अमळकर, दीपक घाणेकर, अनिल राव, भालचंद्र पाटील, योगेश्वर गर्गे, स्वानंद झारे, सचिन नाराळे, उदय भालेराव, ललित चौधरी, संदीप रेदासनी, संजय रेदासनी, राजेश नाईक, महेंद्र पुरोहित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. भूमिपुत्र संपादकीय मंडळाचे सदस्य अनिल जोशी सर, किशोर कुलकर्णी, देवेंद्र पाटील यांची सुद्धा यावेळी उपस्थिती होती. अशोक Jain यांनी रामलल्ला विशेषांक निर्मितीमागची भूमिका विशद केली. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अनिल जोशी यांनी केले. धर्मेंद्र राजपूत, JALGAON TIMES NEWS.
सगळ्या जनमानसामधून मला निमंत्रण आलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून मी अयोध्येला जाऊ शकलो आणि तो सोहळा मी माझ्या डोळ्यांनी जो बघितला तो शब्दात सांगण्यासारखं एवढा छोटा नाही आहे. आणि म्हणून मग मी विचार केला की हे संपूर्ण प्रभू रामचंद्र आणि आमचा Jain परिवार यांचं जे काही संबंध आलेला आहे आजपर्यंत, माझ्या आजोबा वाकोद, जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेवटचं गाव वाकोद, जे आमच्या पूर्वजांचं जन्मगाव होतं, तिथे आजोबा श्रीराम मंदिरात त्या शाळा भरायची, तिथून हा सुरुवात झाली त्या प्रवासाला. आणि वडील माझे तिथून शिकले, माझे चुलत आजोबा दलभाऊ तिथे शिकले आणि नंतर पुढचा प्रवास झाला. लहानपणापासून जळगावचं हे जुने जळगावमधलं राम मंदिर गांधी उद्यानाच्या समोरचं चिमुकले राम मंदिर असेल, पंचवटीला जाऊन नाशिकला रामकुंड असेल, लक्ष्मणकुंड असेल, बेलापूर श्रीरामपूर जवळ प्रवरा नगरीमधलं श्री प्रभू रामचंद्रांनी ज्या बाणाने पाणी काढण्याचे जे दूध त्याच्यातनं बाहेर पडलं ते असेल किंवा रामेश्वर असेल, अशा सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणचं सगळं सचित्र अनुभव त्या लहानपणापासून आत्तापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर जेव्हा अयोध्येचं राम मंदिर बनवण्यासाठी निधी संकलनची जी समिती निर्माण झाली, तर जळगाव जिल्ह्याचा मी कार्याध्यक्ष होतो आणि माझ्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने त्या राम मंदिराच्या निर्माणासाठी जळगाव जिल्ह्यातून 7.5 कोटी रुपये त्यावेळेला आपण ते निधी गोळा केला. त्याच्यात 1 रुपयापासून लाखो रुपयापर्यंत ज्यांना जे द्यायचं त्यांनी दिलं आणि ते सगळं आपण तिथे पाठवलं. तिथे मग माझा परत नवीन प्रवास प्रभू रामचंद्राच्यासाठी झाला असं मी मानेन. आणि नंतर मला सुद्धा निमंत्रण आलं आणि त्याच्यानंतर माझी जी अयोध्या यात्रा झाली त्याचं सगळं सचित्र दर्शन वर्णन या विशेषांकामध्ये आहे. आणि कारसेवकांनी ज्या 2 कारसेवा झाल्या, कारसेवकांनी मंदिरासाठी जे काही प्राण अर्पित केले त्यांचं सगळं आहे. जळगाव जिल्ह्यातून जेवढे कारसेवक गेले त्यांच्याबद्दल तिथे उल्लेख करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कोणी राहून गेलं असेल पण प्रयत्न आम्ही केलेला आहे जरूर. तर हे सगळं या पुस्तकात आहे. त्याचं विमोचन आज आपल्या जुन्या जळगावमधील जे जळगाव शहराचं ग्रामदैवत आहे ते प्रभू रामचंद्राच्या मंदिरात आदरणीय मंगेश महाराज आणि आमचे बाकी सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत आज इथे विमोचन.